नमस्कार, मी सूरज पाटील आणि LagavBattiमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. LagavBattiच्या माध्यमातून अनेक लोकसभा मतदारसंघातला कारभार लोकसभेचा पाहिला असालच, तो पाहिला नसेल तर आत्ताच आमच्या LagavBatti या चॅनलला सबस्क्राईब करून महाराष्ट्रातल्या तुमच्या मतदारसंघातील उमेदवारांच्या मुलाखती आणि स्थानिक जनतेच्या प्रतिक्रिया पाहू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पश्चिम महाराष्ट्रातील चार जागांवरती नेमका निकाल काय लागू शकतो. जागा कोणत्या तर सातारा, हातकणंगले, कोल्हापूर आणि सांगली. सुरुवात साताऱ्यापासून करू. मान गादीला आणि मत तुतारीला किंवा मानही गादीला आणि मतही तुतारीला हे डायलॉग सध्या साताऱ्याच्या अनेक कार्यकर्त्यांच्या तोंडून ऐकायला मिळत असतील. आता हे झालं कार्यकर्त्यांचं, सामान्य जनतेचं काय तर सातारा सोडल्यावर कराड उत्तर, कराड दक्षिण भागात गेलं तर अजूनही श्रीनिवास पाटलांचा दबदबा कायम असल्याचं दिसून येतंय. पण गोम अशी आहे की यंदा पाटील मैदानात नाहीयेत, मैदानात आहेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे आणि विरोधात आहेत भाजपचे उदयनराजे भोसले. उमेदवारी मिळाल्यापासून ते प्रचारापर्यंत शशिकांत शिंदेंचं एक पाऊल पुढे आहे. राजेंचा विचार केल्यास कथित मुतारी घोटाळ्यापासून शिंदेंना घेरणं हेच एकमेव टार्गेट भाजपनं ठरवले. शरद पवारांच्या सभा असो, पक्ष फुटल्याची सहानुभूती असो की उदयनराजेंनी लोकसभा किंवा राज्यसभेत मांडलेल्या प्रश्नांचा कमी आकडा असो, ही राजेंची कमकुवत बाजू समोर ठेवली जाते. आपल्याला मिळालेल्या उमेदवारीवर उदयनराजे भोसले काय म्हणाले ते पहा आता.
4 मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत, दोन मतदारसंघात महाविकास आघाडीचे जरी आमदार असले तरी तिथं महायुतीची ताकद ही त्यांच्यापेक्षा जास्त आहे.
हं. हं. हं.
मागच्या वेळेस थोडंसं मताचं विभाजन झाल्यामुळं
हं.
तिथले दोन्ही आमदार हे त्यामुळे ते निवडून आले.
बरं.
पण आता ह्या पुढच्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ह्या संपूर्ण सातारा लोकसभा मतदारसंघात 6च्या 6 हे महायुतीचे आमदार आपल्याला पाहायला मिळतील.
विधानसभेत. हं. हं. आणि त्याची जबाबदारी तुमच्यावर असणार आहे.
निश्चितपणे मी तर जबाबदारी स्वीकारलेलीच आहे.
बरं.
आम्ही एक टीम म्हणून काम करतोय.
त्यातच कराडमधला भाजपच्या मतदारांचा कमी आकडा लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची झालेली सभा, त्या सभेचा किती फायदा या लोकसभेत उदयनराजे भोसले यांना होतो हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. दुसऱ्या बाजूला शशिकांत शिंदेंवर होत असलेले कथित मुतारी घोटाळ्यातील आरोप, 2019 मध्ये कोरेगाव विधानसभेत झालेला पराभव अशा अनेक गोष्टींमुळे शिंदेंना प्रश्न विचारले जात आहेत. ज्यावेळी आम्ही शशिकांत शिंदेंना यावर प्रश्न विचारला तेव्हा ते काय म्हणाले तेही पहा.
म्हणजे 25 वर्षात 30 वर्षात माझ्या कुठल्या प्रकारचा आरोप झाला नाही, परंतु गेल्या 5-6 महिन्यामध्ये जाणीवपूर्वक विधानसभेमध्ये काही विषय काढायचे आणि नसलेल्या गोष्टीची चौकशी लावायची आणि त्याच्यामध्ये दबावाचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला गेला. आताही तोच प्रकार चालू आहे, कारण वातावरण पूर्णपणाने लोकांनी हातात घेतलेलं आहे, निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे. मी त्याची चिंता करत नाही, मी जनतेच्या दरबारात गेलेलो आहे. आत्ताच प्रकरणं काढायचे आणि आरोप करायचा आणि चौकशा लावायच्या. विधानसभेत एक चौकशी लावायला लावली, लगेच परत दुसऱ्या विधानसभेच्या अधिवेशनात दुसरी चौकशी लावायला लावली.
तथ्य काही नाही, त्याची सत्यता जी आहे ते आम्ही ते वेळ आल्यानंतर मी जनतेच्या न्यायालयात मांडतो.
आपल्या यादीतला दुसरा मतदारसंघ आहे हातकणंगले लोकसभेचा. इथं तिरंगी आणि संभ्रमाची लढत आहे. मैदानात स्वाभिमानीचे राजू शेट्टी, शिंदेच्या शिवसेनेचे धैर्यशील माने आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे सत्यजित आबा पाटील आहेत. ज्यावेळी आम्ही लोकांना विचारलं तर खरी लढत ही धैर्यशील माने विरुद्ध सत्यजित पाटील यांच्यात होईल असं म्हटलं गेलं. शिवसेनेत झालेले फूट, मराठा आरक्षण, स्थानिक प्रश्न, धैर्यशील मानेंचं मतदारसंघात झालेलं दुर्लक्ष, राजू शेट्टींनी फक्त शेतकऱ्यांसाठी उचललेला आवाज, बेरोजगारी अशा अनेक प्रश्नांचा विचार यंदा मतदारांकडून केला जातोय. इथं धैर्यशील माने, राजू शेट्टी यांच्या व्यतिरिक्त नव्या नवख्या सत्यजित पाटलांच्या बाजूने सहानुभूतीची लाट आहे. गेल्या काही दिवसांपासून राजू शेट्टींनी केलेल्या आंदोलनाकडेही दुर्लक्ष करून चालणार नाही. जेव्हा राजू शेट्टींना त्यांच्यासमोर असलेल्या आव्हानांवर विचारलं तेव्हा ते काय म्हणाले तेही पहा.
रणांगणामध्ये उतरल्यानंतर कोणालाही कमी लेखायचं नसतं आणि कोणाच्याही वर्चस्वाचं दडपणही घ्यायचं नसतं आणि त्यामुळं मी कुणालाच कमी लेखत नाही आणि कुणालाही घाबरत नाही. त्यामुळं कारण मुळात विजयाची खात्री मला आहे आणि तो आत्मविश्वास मला ज्या दिवशी उमेदवारीचा अर्ज भरला त्या दिवसापासून आहे. त्याचं कारणही सांगतो की मी 12 एप्रिलच्या दरम्यान सोशल मीडियामध्ये एक पोस्ट केली की मी 15 एप्रिलला बैलगाडीतून जाऊन साधेपणानं उमेदवारीचा अर्ज भरणार आहे. मी एकटा आहे असं मला वाटू नये म्हणून तुम्ही माझ्या सोबतीला या, अशी पोस्ट मी केली. आणि मग बघितलं ड्रोनमध्ये सुद्धा मावले नाही तेवढे लोक मुंग्या आल्यासारखे गोळा झाले आणि त्याचवेळी निकाल स्पष्ट झाला.
समोर राजू शेट्टी आणि धैर्यशील माने अशा तगड्या नेत्यांचं आव्हान असताना अचानक समोर आलेले सत्यजित पाटील यांना किती जिंकण्याचा विश्वास आहे हे देखील आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या लढतीकडे सत्यजित आबा कसे पाहतात तेही पाहणं गरजेचं आहे.
उद्धव साहेबांनी जी साथ घातली त्याला त्यांनी प्रतिसाद द्यायला पाहिजे होता, तथापि दुर्दैवानं तशा प्रकारचं घडलं नाही आणि नंतर या ठिकाणी ते घडलं नाही. त्यानंतर आम्ही ठिकाणी पक्षाच्या आदेशाला आणि लढण्याची तयारी केली. आता मी स्वतःला भाग्यवान समजतो की शिवसेना पक्षाच्या ह्या संघर्षाच्या काळामध्ये मला पक्षाची निष्ठा दाखवण्याची मला एक अनोखी संधी मिळाली. त्यानिमित्तानं आमची अग्निपरीक्षा झाली आणि त्या अग्निपरीक्षेमध्ये आम्ही पास झालो. आम्ही कुठेही गेलो नाही, आम्ही उद्धव साहेबांशी प्रामाणिक राहिलो. आणि तुम्ही जे म्हणताय शिवसेना दोन गट आहेत, तसं या ठिकाणी तुम्हाला इलेक्शन झाल्यानंतर कळेल खरी शिवसेना कोणाची आहे.
या दोघांच्या व्यतिरिक्त तिसरं नाव या मतदारसंघात आहे ते म्हणजे धैर्यशील माने यांचं. शिवसेना फुटीनंतर एकनाथ शिंदेसोबत जाणं, त्याचा फटका मतदारसंघात बसणं, मराठा आरक्षणाचा प्रश्न हे मुद्दे सोडले तर अजूनही धैर्यशील मानेंचं पारडं या मतदारसंघात जड आहे. राजू शेट्टी यांच्यापेक्षाही धैर्यशील मानेंना जादा मतदान होऊ शकतं, त्यातच भाजप सोबत असल्याने त्याचाही फायदा होईल असे इथले स्थानिक पत्रकार सांगतात. आता या लढतीकडे धैर्यशील माने कसे पाहतात तेही पहा.
मतदारसंघामध्ये हवा कोणाची आहे?
हवा महायुतीची आहे. नुसतंच मतदारसंघामध्येच देशभरामध्ये महायुतीची आणि मोदी साहेबांची हवा आहे. सर्वसामान्य माणसाला एक स्थिर आणि विकासात्मक रचनात्मक आधार देणारं शासन या देशाला हवं आहे आणि ही देशाच्या संसदेची इलेक्शन आहे, धोरण ठरवणारी इलेक्शन आहे. देशाचं नेतृत्व देत असताना कुणाच्या हातामध्ये द्यायचं हा निर्णय लोकांनी आधीच घेतलेला आहे.
यानंतरचा मतदारसंघ आहे तो कोल्हापूरचा. कोल्हापुरात शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिक अशी लढाई आहे. इथे एका बाजूला सतेज पाटील आहेत तर दुसऱ्या बाजूला धनंजय महाडिक आहेत. महाविकास आघाडीकडून कोणताही वाद न करता शाहू महाराजांना उमेदवारी देण्यात आली आहे. मात्र विरोधात महायुतीकडून संजय मंडलिकांसोबत धनंजय महाडिक ही उमेदवारीसाठी इच्छुक होते. यामुळे सुरुवातीच्या काळात काही प्रमाणात महायुतीमध्ये नाराजी होतीच. याच नाराजीवर धनंजय महाडिक काय म्हणतात तेही पहा.
ही वस्तुस्थिती आहे की मी 2019 साली संजय मंडलिक आणि आमची समोरसमोर लढत झाली, ते विजयी झाले, ते खासदार झाले आणि या 5 वर्षामध्ये ते आमच्यासमोर होते. किंबहुना आज जे आमच्या विरोधामध्ये आहेत त्यांच्यासोबत ते 5 वर्ष होते. अगदी उमेदवारी जाहीर होईपर्यंतसुद्धा ते त्यांच्यासोबत म्हणजे त्यांचे संबंध होते, त्यांनी त्यांच्या विभागामध्ये निधी दिलेला होता आणि त्यामुळे साहजिक आहे आणि स्वाभाविक आहे की आमच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी होती. पण ही नाराजी कुठंपर्यंत? उमेदवारी जाहीर होईपर्यंत. ज्या दिवशी मंडलिक साहेबांची उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशी सगळ्यात पहिला मेळावा मी घेतला, कारण आमचं ध्येय एकच आहे, मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचं आहे. जो भारतीय जनता पार्टीनं नारा दिलेला आहे अबकी बार 400 पार, त्यामध्ये कोल्हापूरचे दोन्ही खासदार गेले पाहिजेत, यासाठी काम करणं, ते त्यासाठी प्रयत्न करणं ही माझी जबाबदारी आहे.
प्रचाराच्या सुरुवातीलाच संजय मंडलिक यांनी थेट शाहू महाराजांच्या दत्तक प्रकरणावरच प्रश्न उपस्थित केला होता. यामुळे त्यांच्यावर टीकाही झाली होती. त्याच प्रकरणावर मंडलिक काय म्हणाले तेही पहा.
पण सध्या उमेदवार असलेले शाहू महाराजांनी काय काय केलं याचा मी जाहीरपणाने काल प्रश्न विचारलेला आहे. त्यांनी उमेदवार म्हणून माझ्यासमोर येऊन सांगावं त्यांनी आपल्या मागच्या काळामध्ये काय समाजोपयोगी कामं केली, पुढच्या काळामध्ये ते काय करणार आहे त्याचं उत्तर त्यांनी द्यावं म्हणून मी मागणी केलेली आहे. पण ते त्या विषयावर बोलतच नाहीत आणि सतेज पाटील त्यांच्या वतीने सांगतात मी बोलायला तयार आहे. आता सतेज पाटलांना काय त्यांनी ऑफिशियल प्रवक्ते नेमले काय, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि जर असंच होऊन ते कदाचित निवडून जर गेले तर संसदेमध्ये कोण सतेज पाटील जाणार आहेत का महाराज साहेब जाणार आहेत, हा प्रश्न माझा आहे. मी बोललो ते जे उमेदवार आहेत ते थेट वारसदार आहेत का, आत्ताही तुम्हाला त्याचं जाहीरपणानं सांगतो, थेट वारसदार आहेत काय. आता खरं म्हटलं त्यात गादीचा अपमान कुठं झाला? थेट वारसदार असतील तर त्यांनी सांगावं, आणि म्हणून थेट वारसदार असेल न सांगता गादीचा अपमान झाला अशा पद्धतीचा कांगावा केला गेला. LagavBatti जाऊन प्रत्येक ग्रामीण भागात विचारा ते थेट वारसदार आहेत का नाहीत, सगळ्या लोकांना तो इतिहास माहिती आहे. आणि म्हणून इतिहास माहीत असताना गादीचा अपमान केल्याचा कांगावा ही मंडळी करतायत.
इथं मंडलिकांनी जरी टीका केली असली तरी सध्याच्या घडीला कोल्हापुरात शाहू महाराजांचं पारडं जड आहे. त्यामुळे इथं मान गादीला आणि मतही गादीला असाच डायलॉग तुम्हाला ऐकायला आला असेल. असं जरी असलं तरी कोल्हापुरात झालेले नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांच्या सभा आणि एकनाथ शिंदेंनी मुक्काम करून आखलेलं नियोजन याही गोष्टी विसरून चालणार नाही. आपल्या यादीतला शेवटचा म्हणजे चौथा मतदारसंघ आहे सांगलीचा. इथेही तिरंगी लढत आहे. महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील, भाजपकडून संजय काका पाटील आणि अपक्ष म्हणून मैदानात असलेले विशाल पाटील. विशाल पाटलांना उमेदवारी मिळाली नाही म्हणून त्यांनी बंड केलं. त्याचा सरळ सरळ फटका बसला महाविकास आघाडीच्या चंद्रहार पाटलांना आणि फायदा झाला संजय काका पाटलांना.
इथं एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल, ती म्हणजे महायुतीचं जे काही मतदान आहे ते संजय काका पाटलांना मिळू शकतं. अडचण आहे चंद्रहार पाटलांची. काँग्रेसची जी मतं चंद्रहार पाटलांना मिळणार होती त्यातली 50% मतं तरी विशाल पाटलांना मिळू शकतात असं इथले स्थानिक पत्रकार सांगतात. स्थानिक काँग्रेसची जितकी ताकद आहे ती संपूर्णरित्या वापरायला विशाल पाटलांनी सुरुवात केली आहे. इथं असलेल्या तिरंगी लढतीकडे आणि प्रतिस्पर्धीकडे विशाल पाटील कसे पाहतात तेही पहा.
आमचा इतिहास आहे काँग्रेस पक्षाबरोबर राहण्याचा, माझा आहे, आमच्या घरच्यांचा आहे, आजोबांचा आहे. सातत्याने यश काँग्रेस पक्षाला आमच्या घरामुळे मिळालेलं आहे आणि पुढेही मिळत राहणार. त्यामुळे कुठली कारवाई होईल अशी मला वाटत नाही. हो, इतर आघाडीतले इतर पक्ष ही मागणी करतात, का करतात ह्याच्या मागचं राजकारण हे जनतेला कळलेलं आहे. कुणाला टार्गेट करायला लागलेत, काय करायला लागलेत, कुणाला सोय व्हावी म्हणून करायला लागलेत हे लोकांना कळते. खरं तर त्यांनी आता त्यांचा विजय साजरा करावा, उमेदवारी मिळण्याचा हा त्यांचा शेवटचा विजय आहे. ह्याच्या पुढे सांगलीत त्यांना यश मिळणार नाही हे समजून त्यांनी आता हा पूर्णपणे विषय थांबवावा. आम्ही ताकदीने लढतोय, भाजपला आम्ही पराभूत करतोय. फक्त तुमच्या कुठल्या तरी स्वार्थासाठी किंवा वैयक्तिक इगोसाठी हा आता विषय ताणत त्यांनी बसू नये अशी मी इतर घटक पक्षांच्या नेत्यांना विनंती करतो.
राहिला प्रश्न चंद्रहार पाटलांचा. निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करून सांगली लोकसभेचं तिकीट मिळवलं आणि त्यामुळे सांगलीतलं वातावरण ढवळून निघालं. जर चंद्रहार पाटील मध्ये आले नसते तर महाविकास आघाडीचे उमेदवार विशाल पाटील असते आणि लढत विशाल पाटील विरुद्ध संजय काका पाटील अशीच झाली असती. मात्र झालं ते उलटच. आता या तिरंगी लढतीकडे चंद्रहार पाटील कशा पद्धतीने बघतात तेही पहा.
हे मी आलो म्हणून ढळून निघालं वातावरण, नाहीतर हे वातावरण आहे असंच चाललं असतं आणि हे खरं खरं जुनी प्रस्थापित घराणेशाही आहे ही चालत राहिली असती. ही मी आल्यामुळं सगळ्या गोष्टी ढळून निघाल्या, नाहीतर ही घराणेशाही आजपर्यंत कुठल्या सामान्य कुटुंबातल्या एखाद्या युवकानं हा प्रयत्नसुद्धा करायचा नाही अशी एक मानसिकता करून ठेवलेली आहे सर्व राजकारण्यांनी. एका शेतकऱ्याच्या मुलानं खासदार आमदारकीचं स्वप्न बघावं का नाही, किंवा एखाद्या सामान्य कुटुंबातल्या एखाद्या मुलानं, एखाद्या शिक्षकाच्या मुलानं, एखाद्या आर्मी मॅननं, रिटायर आर्मी मॅननं ही स्वप्न बघायची का नाही, का उभा राहायचं नाही का, ह्यांचीच नुसती हमाली करत बसायचं. कमीत कमी मी आल्यामुळे हे सर्व वातावरण ढवळून निघालं, नाहीतर हे दोन्ही पण एकाच माळेतले मुळे दोन्ही पण, दोघांनी पण सहकारी संस्था बुडवून खाल्लेल्या आहेत, दोघांनी पण शेतकऱ्यांना किती त्रास दिला आहे इथल्या शेतकऱ्यांनी मी तुम्हाला 100 दाखवतो की ह्यांच्यामुळे काय त्रास झालेला आहे त्यांना.
इथं सांगली ग्रामीण आणि सांगली शहर अशा दोन भागात विभाजन करावं लागेल. सांगलीच्या शहर पट्ट्यात भाजप आणि काँग्रेसची ताकद आहे, तर चंद्रहार पाटलांची कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जितका होईल तितका प्रचार महत्त्वाचा ठरतोय. इथं वर वर पाहायचं झाल्यास प्रमुख लढत ही विशाल पाटील विरुद्ध संजय काका पाटील अशीच आहे. मात्र चंद्रहार पाटलांसाठी जयंत पाटील, शरद पवार, उद्धव ठाकरे, संजय राऊतांच्या घेतलेल्या सभा विसरून चालणार नाहीत. बाकी बड्या नेत्यांच्या झालेल्या सभांमुळे चंद्रहार पाटील विजयी होतील का, की तिसऱ्यांदा संजय काका पाटील गुलाल उधळणार किंवा बंडखोरी करून विशाल पाटील इथं विजयी होतील हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. आणि या सगळ्यांसाठी 4 जूनची तारीख उजळावी लागेल. बाकी या 4 मतदारसंघाबद्दल तुमचा अभ्यास काय सांगतोय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.